नमस्कार काकाजी, तुमचं नाव सांगा.
मोतीपुरी नथुपुरी.
गाव?
जवळखेड.
जवळखेडला राहता का? अच्छा, सचिन पुरी सरांचे वडील तुम्ही.
हा.
तुम्हाला काय त्रास होता आधी?
हे टोंगळायचं.
काय काय त्रास होता?
दोन्ही टोंगळीचा म्हणजे बसताही नाही ना उठताही नाही.
हा.
असे पटपट करत.
अच्छा, अजून?
हा. सुजत ते टोंगळे.
बरं. त्रास खूप व्हायचा का मग?
त्रास खूप व्हायचा.
अच्छा.
लळ लळ येत जाय उठता खेळी.
हो का?
हो.
बरं, तुम्ही किती दिवस घेतलं काका मग हे पावडर आणि कॅप्सूल?
हे आता पहिले 3 दिवस घेतले, मग आराम पडला.
हा हा.
मग आणखीन मुलाला म्हटलं की बुवा आणखीन घेऊन ये.
बरं बरं.
आराम पडला म्हणे.
अच्छा, आता किती टक्के आराम वाटते शंभरातला समजा?
बाबा, 100तला 90%.
हा, आता काय काय करू शकता तुम्ही?
सर्वच काही करू शकतो.
हा.
हो.
अच्छा अच्छा छान. लोकांनी घ्यावं असं वाटते का तुम्हाला मग?
हो.
हो हो हो. आणि तुमचे समजा तुमचा मुलगा सुद्धा आता हा.
म्हणजे हे माझे सांधे जे होते हे सुजत, तर ती बी कमी झाली.
हा हा. हा हा. ओके. आता तुमचा मुलगा सचिन पुरी सर सुद्धा आता लोकांना सर्व्हिस देत आहेत.
हो.
ओके, छान छान. धन्यवाद सर.